बेळंकी मधील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आनंदात केले वनभोजन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बेळंकी तालुका मिरज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या विद्यालयातील विद्यार्थ्यांच्यासाठी शैक्षणिक वनभोजनाचे नियोजन करण्यात आले होते. शालेय विद्यार्थ्यांना रोजच्या अभ्यासिका वातावरणातून एक दिवस तणावमुक्त, आनंदी व उत्साही राहण्यासाठी वार्षिक शैक्षणिक सहल या उपक्रमाअंतर्गत स्थानिक नैसर्गिक ठिकाणी विद्यार्थ्यांना नेऊन तेथील नैसर्गिक स्थळांना भेटी देऊन वनभोजन करण्यात आले. यावेळी बेळंकीच्या पश्चिम भागातील कोडग माळावर विद्यार्थ्यांना वनभोजनासाठी पाचारण करण्यात आले होते. गेल्या महिन्यात सतत पडलेल्या पावसामुळे नैसर्गिक हिरवा गालिचा अंथरल्यासारखे मनमोहक दृश्य माळावरती दिसत होते. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी वनभोजनाचा आनंदाने आस्वाद घेतला. त्याचबरोबर शिक्षकांनी सुद्धा वनभोजनाचा आस्वाद घेऊन मुलांच्या आनंदात सहभागी झाले. पाहूया विद्यार्थी व काही शिक्षक बोलताना म्हणाले.
अ, बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव आर्या महादेव कुंभार.
बर, आज न्यू इंग्लिश स्कूल बेळंकी व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स बेळंकी या विद्यालयाचा वनभोजनाचा कार्यक्रम आणि आज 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 आपण इथं निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही आज वनभोजनासाठी आलेला आहात, बरोबर आहे का? किती वाजता आला सकाळी?
आम्ही सकाळी साडेआठ वाजता शाळेतून निघालो आणि इथे येऊन साडेनऊ वाजता पोहोचलो.
बर. बर, अ, आजच्या या वनभोजनाच्या निमित्ताने तुम्ही कुठला कुठला कार्यक्रम केला इथं आल्यानंतर?
आम्ही येथे आल्यावरून सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, शिक्षकांचे मनोगत घेतले व विद्यार्थ्यांचे पाचवी ते बारावी अखेरचे कलागुणांना वाव दिला.
बर. बर, व्हेरी गुड. तुम्ही आज या बेळंकीच्या पश्चिम भागामध्ये असणाऱ्या निसर्गरम्य वातावरणात आज वनभोजन करायला आला, कसं वाटलं तुम्हाला सर्वांना आल्यानंतर?
इथे येऊन आम्हाला खूप सुंदर वाटलं.
बर.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.